आणि थायरॉईडसाठी प्रत्येक डेली रेग्युलर गोळी खायची आणि रात्री
येस येस त्यामध्ये येस त्यामध्ये काही रिलीफ मिळाला का तुम्हाला?
नाही मॅडम, म्हणजे खातपर्यंत रिलीफ वाटायचं, नंतर जशाच तसं.
येस येस वाढलेल्या वजनासोबत आपल्याला हे सर्व डिसऑर्डर येतात. आता जे जे आपण जे खानपान आहे ते योग बरोबर आपल्याला आपल्या बॉडीला मिळत नाही, त्यामुळे हे सर्व डिसऑर्डर होतात. आणि जसं जसं वेट वाढते तस तसं थायरॉइड, बीपी, शुगर हे सर्व आपल्याला येत असतात. मॅडम, हा तुम्हाला थायरॉइड आणि पीसीओडीचा जो प्रॉब्लेम होता हा किती दिवसापासून होता?
मॅडम, मला थायरॉइड तीन चार वर्ष अगोदरपासून होतं आणि पीसीओडीचा त्रास तर मला जेव्हाची म्हणजे पीसीओडी सुरू झाली तेव्हापासून मला हा त्रास व्हायचा.
येस येस पीसीओडीच्या त्रासामुळे मॅडमचं वेट वाढत होतं आणि त्यामुळे ते डॉक्टरकडे जात होत्या, पण त्यांना पाहिजे तसा रिझल्ट मिळाला नाही आणि त्यांचं वजन वाढत गेलं. येस मॅडम, बाकीचे टीव्ही बंद करा. बरोबर आवाज येत नाही वाटते बाकीच्या पार्टिसिपेंट यांना. येस मॅडम, आणि रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला मॅडम?
मॅडम, मी रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली तर मला एका मंथमध्येच माझं पीसीओडीचं पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं आणि माझं वेट पण कमी झालं आणि माझ्या जी पायामध्ये गोळे लागून यायचे ते पण बंद झाले आणि माझी थायरॉइडची गोळी पण पूर्णपणे बंद झाली मॅम, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार.
Yes yes येस येस आपले जे डिसऑर्डर आहे त्यासाठी डॉक्टर जे आपल्याला टॅबलेट चालू करतात ते आपल्याला डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करायचं आहे. इथे कोणी पण डॉक्टर नाही, आपण एक वेलनेस कोच आहोत. वेलनेस कोच फक्त आपली लाईफस्टाईल चेंज करत असतात. लाईफस्टाईल चेंज झाली तर आपल्याला सर्व जे खानपान आहे ते आपण आपलं जे ब्रेकफास्ट आहे, लंच आहे, ते सर्व आपण कसं करायचं हे जर आपण सर्व चेंज केलं तर आपले जे डिसऑर्डर आहे ते सर्व दूर होतात आणि आपलं वजन पण कमी होतात. येस येस खूप छान मॅडम. आणि तुम्ही तुमचं रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये जेव्हा जॉईन झाल्या त्यावेळेस वजन किती होतं मॅडम तुमचं?
Sixty K G ma'am.
आणि त्याच्यानंतर तुम्ही किती वेट लॉस केला तुमचा?
दहा किलो वेट लॉस केला मॅडम, मी आता आयडियल वेटवर आहे.
किती दिवसामध्ये तुमचा दहा केजीचा वेट लॉस झाला मॅडम?
एक ते दीड महिन्यामध्ये कमी झालं मॅम.
येस येस बघू शकता ऑल पार्टिसिपेंट, मॅडमनी आधी त्यांचा दहा केजीचा वेट लॉस केला आणि त्यानंतर वेट लॉस झाल्याच्या नंतर मग तुमचे जे प्रॉब्लेम होते पीसीओडीचे, थायरॉइडचे, हे सर्व सॉल्व्ह झाले का madam?
Yes ma'am, yes.
Yes yes बघू शकता वाढलेल्या वजना.
सोबत हे आपल्याला बाकीचे सर्व डिसऑर्डर हे फ्रीमध्ये मिळतात. मॅडमनी जसं येस येस बोला मॅडम.
मला पिंपल पिंपल्सचं पण प्रमाण होतं मॅडम. डॉक्टर स्किनवाल्या डॉक्टरकडे जायची प्रत्येक महिन्याला चार ते साडेचार हजार स्किन ट्रीटमेंटसाठी लावायची मॅडम. पण आता सहा ते सात महिने होऊन झाले मॅडम, मला पिंपल्स अजिबात एकही नाही बघू शकते ma'am.
Yes yes madam, पीसीओडीचे जे तुम्हाला चॅलेंज होते त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होत असतात आणि त्याचा जो साईड इफेक्ट म्हणतो आपण ते आपल्या बॉडीवर वजन वाढते त्यांनी आणि आपल्या बॉडीवर ते दिसायला सुरुवात होतात. कोणाकोणाचे केस पण गळतात आणि पिंपल्स वगैरे हे आपल्या बॉडीवर येतात. तर हे सर्व तुम्हाला डिसऑर्डर दिसायला सुरुवात झाली आणि तुम्ही ज्या प्रकारे वजन कमी केलं ते सर्व डिसऑर्डर तुमचे दूर झाले. बरोबर madam?
Yes ma'am.
Yes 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 खूप छान मॅडम, खूप छान तुमचा रिझल्ट आलेला आहे. आणि यासाठी तुम्ही काय काय केलं मॅडम, आम्हाला नक्की ऐकायला आवडेल. तुमचे जे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
यासाठी मॅडम
हा बोला मॅडम.
यासाठी मॅडम मी आधी तर झुंबा डान्स क्लास सगळं करायची, पण मला त्यात रिझल्ट नाही मिळाला. पण ती फॅमिली जॉईन केली आणि नंतर आपल्या कोचच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी जे जे सांगितलं तसं फॉलो केलं, त्यांच्या गाईडलाईननुसार चालली मॅडम, तर मला हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
येस येस खूप छान मॅडम. आणि कोचचे मार्गदर्शन केले आणि आपला सकस संतुलित आहार तुम्ही रेग्युलर घेता का madam?
Yes ma'am, regular.
Yes yes तुमचा रिझल्ट आला आहे आणि आपण सकस संतुलित आहार रोज घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुमची लाईफस्टाईल चेंज झाली आणि तुमचे जे सर्व डिसऑर्डर झाले, तुम्ही हेल्थी हॅपी लाईफ जगत आहात मॅडम. खूप छान मॅडम. तुमच्या कोचेसने ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं त्यावेळेस विश्वास होता का तुम्हाला की हे तुमचे सर्व वजन पण कमी होईल आणि डिसऑर्डर पण कमी होईल म्हणून?
काय म्हटलं मॅम?
तुमच्या कोचेसने ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं रॉयल फिटनेस फॅमिली बद्दल त्यावेळेस तुम्हाला विश्वास होता का?
नाही मॅम, आधी तर विश्वास नव्हताच माझा.
Yes yes
कारण कारण मी आधी घेतलेलं होतं, दुसऱ्यांनी सांगितलं त्यानुसार मला काही प्रॉपर गाईडलाईन मिळाली नाही आणि मी अर्ध न्यूट्रिशन माझं फेकून दिलेलं होतं.
yes
नंतर मी फॅमिली जॉईन केली तर काय होतं, कसं होतं, असं वगैरे सगळं निगेटिव्ह विचार होते. पण जेव्हा त्यांच्या गाईड गाईडलाईननुसार मी जेव्हा घेणं सुरू केलं तेव्हापासनं मॅडम प्रॉपर मला रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळाला मॅम.
yes yes आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीचे जे ऑल कोचेस आहे ते ग्रेट कोचेस आहे, कारण की त्यांनी स्वतःमध्ये आधी बदल केलेला आहे आणि नंतर त्यांच्यामधला बदल बघून इतर लोक पार्टी लोक त्यांना विचारतात आणि त्यानुसार ते सर्वांना गाईड करतात. आणि त्यांच्यावर आधी ते कसे होते आणि आता त्यांची लाईफस्टाईल बघून लोक त्यांच्यावर विश्वास करतात, कारण की त्यांनी स्वतःमध्ये बदल केलेला आहे. खूप छान मॅडम. आणि कोचेसचं योग्य मार्गदर्शन मिळालं तेव्हाच आपला रिझल्ट निघत असतो आणि आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीचे कोचेस तेच करत आहे. येस, खूप छान वाटलं वाटलं मॅडम आपल्याशी बोलून. खूप छान वर्कआउट तुम्ही गाईड केलेले आहे. त्यासोबत आपल्याला अर्चना साठवणे मॅडम यांचा पण अनुभव ऐकायचा आहे. त्यांनी पण लता मॅडम सोबत खूप छान असा वर्कआउट गाईड केलेला आहे. येस मॅडम, तुमचं नाव सांगायचं आहे मॅडम?
माझं नाव अर्चना साठवणे मॅडम. मी तुमसरवरून बिलॉंग करते आणि माझे ग्रेट कोच अभिलाषा घाकरे मॅम आणि लता बावनकर मॅडम आहे.
Yes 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 खूप छान ग्रेट कोचेस आहे मॅडम तुम्हाला लाभलेले. लता बावनकर मॅडमचा वर्कआउट तर पॉवरफुल जबरदस्त आहे. त्यांनी आता गाईड केला तुमच्यासोबत, खूप छान मॅडम. त्यासोबत अभिलाषा गाखरे मॅडम ह्या पण खूप छान अशा कोचेस आहे. येस, किती दिवस झाले मॅडम तुम्हाला रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली तुम्ही?
मॅडम, चार महिने झाले मला मी फिटनेस फॅमिली जॉईन केली.
येस, कोणत्या कारणासाठी तुम्ही रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली मॅडम?
मॅडम, मला पीसीओडी प्रॉब्लेम पण होता आणि थायरॉईड थायरॉईड खूप वाढला होता. त्यामुळे मला खूप असं माझं वेट फॅट असे वाढत होतं आणि मला खूप असे होत होते.
Yes yes royal fitness
blood infection वगैरे असे होते, या प्रकारचे होते मॅडम त्रास.
yes royal yes yes खूप सारे डिसऑर्डर घेऊन तुम्ही पण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली. तुम्हाला जे डिसऑर्डर होते तशाच प्रकारे जे डिसऑर्डर लता बावनकर मॅडमचे पण आताच आपण ऐकले, त्यांनी पण जॉईन केली, त्यांच्यात पण बदल झाला आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल आणि त्यांच्यातला बदल बघूनच तुम्ही जॉईन झाल्या, बरोबर?
त्यांच्या मी पण जॉईन केलं मॅम, कारण की ते माझ्या ताई आहे. त्यांनी मला ते दिसत होतं, अगदी स्टेटस वगैरे ठेवत होत्या त्या.
Yes yes
त्यामुळे मी त्यांना स्वतःच फोन केला की तुमच्यामध्ये कसा हा रिझल्ट आला म्हणून.
yes yes त्यांना असं वाटत आहे.
तर त्यांनी मला सजेस्ट केलं.
येस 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 आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीचे जे कोचेस आहे त्यांच्यात बदल झाला, त्यांना असं वाटत आहे की आपण जे जशा प्रकारे मेडिकल फ्री आयुष्य जगत आहोत तशाच प्रकारे इतरही जगावं, इतरही पार्टिसिपेट यांनी जगावं, लोकांनी जगावं, हाच त्यांचा उद्देश आहे आणि तशाच प्रकारे ते लोकांना गाईड करत असत असतात. आपलं मिशनच आहे मिशन फिट इंडिया, तर याच उद्देशाने आपले रॉयल फिटनेस फॅमिलीचे कोच काम करत असतात. Yes madam, royal fitness family join करण्याआधी आपलं वजन किती होतं?
मॅम, माझं weight six sorry fat sixty four होतं मॅम.
सिक्स्टी फोर. आणि चार महिन्यानंतर?
आणि अगदी अडीच महिन्यातच माझा ten K G fat loss झालं मॅम.
येस येस खूप छान मॅडम, तुम्ही चार एका महिन्यामध्येच खूप छान असा रिझल्ट आणलेला आहे. आता आता तुमचं वजन किती आहे मॅडम?
आता माझं फिफ्टी आहे, फिफ्टी के जी आहे मॅम.
येस, आयडियल वेटवर आहात का मॅडम तुम्ही?
हो मॅम, येस.
येस, आणि तुमचे जे डिसऑर्डर होते ते आता कमी झाले की पूर्ण नाहीसे झाले?
हो मॅम, मी कुठं प्रवास करायची तेव्हा ते त्या गाडीमध्ये असं जाणं मला मुश्किल झालं होतं. खूप दम घुटून म्हणजे असं स्वाट श्वास वाढत होता, दम घुटल्यासारखं वाटत होतं मॅम. मी तेव्हा सोचली की.
की आतापासून मी असे घरात कशी राहीन, मला कुठं प्रवास करायचे झालं तर कशी राहीन, मला खूप असे त्रास वाढ होते मॅडम असं श्वास घेताना.
Yes yes. वाढलेल्या वजनासोबत आपल्याला धाप लागणे, दम लागणे, थकवा जाणवणे ह्या सर्व डिसऑर्डर आपल्याला येतात. ह्या तुम्हाला पण होत्या मॅडम. आणि जसजसं तुमचं वजन कमी होत गेलं तसतसे हे सर्व डिसऑर्डर तुमचे नाहीसे झाले. यासाठी तुम्ही डॉक्टरकडे गेल्या होत्या का मॅडम? काही टॅबलेट वगैरे चालू होते का?
हो मॅम, माझा थायरॉइड खूप वाढला होता आणि डॉक्टर म्हणायचे की तुम्ही वेट फॅट लॉस करा म्हणायचे ते डॉक्टर, पण अगदी त्यांनी सांगितलं नव्हतं की डाएट असं काहीच नाही सांगितलं मॅम. फक्त फॅट लॉस करा आणि थायरॉइडची गोळी घ्या असं म्हटलं होतं. पण मी म्हटलं फॅट लॉस करायचं, मला तिथून सोल्युशन नाही त्यांनी सांगितलं.
येस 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 डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतात, सांगतात, आपण कसं करायचं हे सजेस्ट नाही करत किंवा सांगत नाही. आपण पण एकदम डॉक्टरला विचारू शकत नाही आणि रोज फोन पण करू शकत नाही. आपले जे ग्रेट कोचेस आहे त्यांना आपण रोज फोन करू शकतो आणि आपल्याला ते पण खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतात. आणि त्याच्याच त्याच एक कारण आहे की त्यामुळे आपला खूप छान असा रिझल्ट येतो. मॅडमचा खूप छान असा रिझल्ट आलेला आहे आणि त्यासोबत त्यांची डिसऑर्डर पण दूर झालेली आहे. तुम्हाला जे टॅबलेट चालू होते त्या बंद आहे की आहे का मॅडम आता?
हो मॅम, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मी बंद केली.
येस येस आपण स्वतः करायची नाही, कारण की आपण डॉक्टर नाहीये. डॉक्टरचा पण तितकाच सल्ला महत्वाचा असतो, तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करायच्या. खूप छान मॅडम. आता तुम्ही हॅपी आहात का madam?
Yes madam, happy.
Yes yes happy आहात, तोच आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे. खूप छान मॅडम. एक शेवटचा प्रश्न मॅडम, रॉयल फिटनेस फॅमिलीला किती दिवस तुम्ही जुडून राहणार आहात?
मॅम लाईफ टाईम, जोपर्यंत आहे तोपर्यंत.
येस येस रॉयल फिटनेस फॅमिलीमुळे तुमचं पूर्ण लाईफ झालेली आहे.
कारण की मी या फॅमिलीमध्ये आली तर खूप हॅपी आहे आणि माझी फॅमिली पण हॅपी आहे. कारण की मी जसं सीझन चेंज व्हायचं, मोसम चेंज व्हायचं, तसं माझ्यावर इफेक्ट होत होता. सर्दी वगैरे खूपच व्हायची आणि सर्दीच्या गोळ्या खाल्ला की मी झोपूनच राहायची मॅडम.
Yes yes yes
आणि मला तेच त्रास होते.
yes yes madam, कारण की
अँटीबायोटिक गोळ्या वगैरे घ्यायच्या डॉक्टरांनी, मला असंच खूप झोपच लागायची.
येस मॅडम, कारण की वाढल्या वजनासोबत आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात, इम्युनिटी पॉवर कमी होते आणि त्यामुळे वेदर बदलला की आपल्याला व्हायरस राहते, ते आपल्याला लवकर इफेक्ट करतात बॉडीवर आणि त्यामुळे सर्दी, खोकला हे छोट्या छोट्या गोष्टी होत असतात आणि त्यामुळे मोठे पण आजार आपल्याला लवकर होत असतात. येस, खूप छान वाटलं मॅडम आपल्याशी बोलून आणि खूप छान आणि हेल्दी आणि हॅपी आयुष्यासाठी खूप छान. तुम्ही पण हॅपी राहायचं आहे, हेल्दी राहायचं आहे आणि आपल्या परिवाराला पण हॅपी आणि हेल्दी ठेवायचं आहे. खूप छान वाटलं madam. Yes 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 madam.